नमस्कार. चला, आज भारतीय इतिहासाचं एक असं पान उलगडूया, जिथे एका कंपनीने व्यापाराच्या नावाखाली येऊन फक्त नफाच नाही, तर संपूर्ण देशाचं नशीबच विकत घेतलं. ही गोष्ट आहे बंगालच्या त्या प्रवासाची, जिथे तराजूची जागा तलवारीने घेतली आणि व्यापाराचं रूपांतर थेट राजवटीत झालं.
पण मनात प्रश्न येतोच नाही का, की हे सगळं घडलं तरी कसं? जहाजातून आलेले मूठभर व्यापारी एवढ्या मोठ्या देशाचे मालक कसे काय बनले? या सगळ्याचं उत्तर दडलंय बंगालच्या सुपीक मातीत आणि तिथल्या राजकारणाच्या खतरनाक डावपेचांमध्ये. चला तर मग हे रहस्य उलगडूया.
तर मग ही गोष्ट सुरू होते तिथून, जिथे मुघल साम्राज्याची ताकद संपत आली होती. एक काळ होता जेव्हा संपूर्ण भारतावर त्यांचं राज्य होतं, पण आता ते साम्राज्य म्हणजे जणू पत्त्यांचा बंगला ढासळायला लागलं होतं.
18व्या शतकाची ही गोष्ट आहे. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर तर दिल्लीचं सिंहासन अक्षरशः डळमळू लागलं होतं. म्हणजे बघा, मुघल सत्ता जशी जशी कमजोर झाली, तसतसं संपूर्ण भारतात एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली. आणि जेव्हा केंद्रात कोणीच मजबूत नसतो ना, तेव्हा गोंधळाला आणि अराजकतेला पूर्ण वाव मिळतो.
आणि याच संधीचा फायदा घेऊन नव्या छोट्या मोठ्या सत्तांनी डोकं वर काढायला सुरुवात केली. बंगाल असेल, अवध, हैदराबाद यांसारख्या मोठ्या सुभ्यांनी हळूहळू दिल्लीपासून स्वतःला वेगळं केलं. नावापुरते ते मुघलांचे सुभेदार होते, पण खरं सांगायचं तर ते आपापल्या प्रांताचे स्वतंत्र राजेच झाले होते.
या सगळ्या राज्यांमध्ये एक राज्य होतं जे बाकी सगळ्यांपेक्षा खूप वेगळं होतं, खूप श्रीमंत होतं, आणि ते म्हणजे बंगाल. त्याला भारताची सोन्याची खाण म्हटलं तरी वावघं ठरणार नाही. बंगालची जमीन अक्षरशः सोनं पिकवत होती आणि तिथले कारागीर ते तर जगातली सर्वोत्तम वस्त्र बनवत होते. साहजिकच युरोपातून आलेल्या प्रत्येक व्यापारी कंपनीची नजर याच खजिन्यावर होती. असं समजा की बंगाल म्हणजे व्यापाराचं एक मोठं प्रवेशद्वार होतं आणि या दाराची चावी मिळवण्यासाठी प्रत्येकजण धडपडत होता.
पण बंगालवर कब्जा करणं वाटत होतं तितकंच सोपं नव्हतं, कारण तिथे कुणी कमजोर शासक नव्हते. murshid quli khan, शुजाउद्दीन आणि अलिवर्दी खान एकापेक्षा एक जबरदस्त नवाब होते तिथे. त्यांनी बंगालला स्वतंत्र तर ठेवलंच, पण या युरोपीय कंपन्यांनाही त्यांच्या जागेवर ठेवलं होतं. स्पष्टच होतं, जोवर हे नवाब होते तोवर व्यापारी फक्त व्यापारीच राहणार होते, राज्यकर्ते नाही.
जरा हा आकडा बघा, 2 कोटी रुपये. विचार करा, त्या काळातली ही रक्कम आहे. अलिवर्दी खानने मुघल बादशाला चक्क 2 कोटी रुपये दिले होते, फक्त आपल्या पदाला कायदेशीर मान्यता मिळावी म्हणून. या एका गोष्टीवरूनच बंगाल किती श्रीमंत होता आणि तिथल्या नवाबांची ताकद काय होती याचा अंदाज आपल्याला येतो.
आणि मग इतिहासात तो क्षण आला ज्याने सगळं काही बदलून टाकलं, भारताचं भविष्यच बदलून टाकलं. ही गोष्ट एका सरळ सरळ युद्धाची नाहीये, तर ही गोष्ट आहे एका मोठ्या विश्वासघाताची, एका कटकारस्थानाची, प्लासीचं कटकारस्थान. साल होतं 1756. अलिवर्दी खानच्या मृत्यूनंतर बंगालच्या गादीवर आला एक तरुण तडफदार नवाब, त्याचा नातू सिराज उद्दौला. एकदम तरुण रक्त, स्वाभिमानी आणि डोळ्यात बंगालच्या स्वातंत्र्याचं स्वप्न घेऊन जगणारा. साहजिकच इंग्रजांची ही जी वाढती दादागिरी होती ना, ती त्याला अजिबात सहन होणारी नव्हती.
मग वादाची पहिली ठिणगी पडली. झालं असं की इंग्रजांनी नवाबाला न विचारताच कलकत्त्यातल्या त्यांच्या वखारीभोवती चक्क किल्ला बांधायला सुरुवात केली. आता हा तर नवाबाच्या सत्तेला दिलेला थेट चॅलेंज होता, त्याचा अपमान होता आणि सिराजुद्दौला हे सहन करणारा नव्हताच.
मग काय, सिराजने थेट कलकत्त्यावर हल्ला केला आणि इंग्रजांना हरवलं. याच दरम्यान ब्लॅक होल नावाची एक घटना घडली, जी खूप वादग्रस्त आहे. असं म्हणतात की यात काही इंग्रज कैद्यांचा मृत्यू झाला. खरं खोटं देव जाणे, पण इंग्रजांनीच याच घटनेला पुढे मोठं कारण बनवलं, आपल्या लष्करी कारवाईसाठी एक निमित्त म्हणून वापरलं.
पण इंग्रजांना फक्त बदला घ्यायचा नव्हता, त्यांना बंगालच हवा होता. आणि त्यासाठी त्यांनी फक्त तलवारीवर अवलंबून न राहता एक भयानक डाव रचला. एक असा डाव जो सिराजला बाहेरून नाही तर आतून त्याच्याच माणसांकडून संपवणार होता. आणि या सगळ्या षडयंत्राचा मास्टरमाइंड होता रॉबर्ट क्लाइव्ह.
या कटात सामील कोण कोण होतं? अर्थात रॉबर्ट क्लाइव्ह, पण त्याच्यासोबत होता नवाबाचा सर्वात विश्वासू सेनापती मीर जाफर, सोबत बंगालचा सर्वात श्रीमंत सावकार जगतसेठ आणि एक व्यापारी अमीचंद. मीर जाफरला नवाब बनवण्याचा आमिष दाखवलं आणि त्याने आपल्या राजाशी गद्दारी केली. इतिहासातल्या सगळ्यात मोठ्या विश्वासघातांपैकी हा एक होता हे नक्की. आणि मग आला तो दिवस, 23 जून 1757. प्लासीच्या मैदानावर दोन्ही सैन्य समोरासमोर आली. पण जे घडलं ना, त्याला युद्ध म्हणताच येणार नाही, कारण नवाबाच्या सैन्याचा एक मोठा हिस्सा जो मीर जाफरच्या हाताखाली होता तो लढालाच नाही. ते फक्त शांतपणे उभे राहून तमाशा बघत होते. अशा परिस्थितीत सिराजुद्दौलाचा पराभव तर ठरलेलाच होता. म्हणजेच प्लासीची लढाई तलवारीच्या जोरावर नाही तर फितुरीच्या जोरावर जिंकली गेली. ही लढाई नव्हतीच मुळी, हा तर एक सौदा होता, एक असा व्यवहार ज्यात बंगालच्या नवाबाला आणि त्याच्या संपूर्ण राज्यालाच विकून टाकण्यात आलं. प्लासीनंतर बंगालमध्ये एक नवीन पर्व सुरू झालं. हे पर्व होतं कंपनीच्या हातातील बाहुल्यांचं, म्हणजेच पपेट नवाबांचं.
ठरल्याप्रमाणे मीर जाफरला नवाब बनवलं गेलं, पण तो फक्त नावाचा नवाब होता. त्याच्या डोक्यावरचा ताज म्हणजे फक्त एक शोभेची वस्तू. सत्तेच्या खऱ्या दोऱ्या तर रॉबर्ट क्लाइव्ह आणि ईस्ट इंडिया कंपनीच्याच हातात होत्या. मीर जाफर म्हणजे फक्त एक रबर स्टॅम्प होता, ज्याच्या नावावर कंपनी आपली तिजोरी भरत होती.
आणि ही तिजोरी कशी भरली जात होती त्याचं हे एक उदाहरण बघा. मीर जाफरला कंपनीला आणि तिच्या अधिकाऱ्यांना बक्षीस म्हणून तब्बल 1 कोटी 77 लाख पाऊंड, म्हणजे त्या काळातले अब्जावधी रुपये द्यावे लागले. इथूनच बंगालच्या संपत्तीचा ओघ इंग्लंडकडे वाहू लागला, ज्याला आपण ड्रेन ऑफ वेल्थ असं म्हणतो, त्याची ही सुरुवात होती.
पण कंपनी एवढ्यावरच थांबणारी नव्हती. बंगालवर पूर्णपणे आपलं नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांनी एक अशी सिस्टम तयार केली, एक असा सापळा रचला, ज्याला इतिहासात दुहेरी शासन पद्धती किंवा ड्युअल गव्हर्नमेंट म्हणून ओळखलं जातं.
लक्षात घ्या, प्लासी हे कट कारस्थान होतं, खरं युद्ध नव्हतं. खरं युद्ध झालं 1764मध्ये बक्सारच्या मैदानात. आणि इथे इंग्रजांनी कोणा एकाला नाही, तर बंगालचा नवाब, अवधचा नवाब आणि खुद्द मुघल बादशाह ह्या तिघांच्या एकत्र सैन्याला हरवलं. ह्या विजयानंतर तर इंग्रजांना आव्हान देणारं भारतात कोणीच उरलं नव्हतं. आणि याच विजयानंतर रॉबर्ट क्लाइव्हने 1765मध्ये बंगालमध्ये तीच दुहेरी शासन पद्धत लागू केली. ही एक भारी विचित्र सिस्टम होती. म्हणजे बघा, अधिकार एकाकडे आणि जबाबदारी दुसऱ्याकडे.
या सिस्टीममध्ये कंपनीने काय केलं तर महसूल गोळा करणे म्हणजे सगळा पैसा आणि सैन्य नियंत्रण म्हणजे सगळी ताकद हे अधिकार स्वतःकडे ठेवले. आणि नवाबाला काय दिलं तर प्रशासन चालवणं, कायदा सुव्यवस्था सांभाळणं, न्याय देणं या सगळ्या जबाबदाऱ्या. पण गंमत म्हणजे या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी नवाबाकडे ना पैसा होता ना लष्करी ताकद. मग काय होणार? बंगालमध्ये अनागोंदी माजली, जनतेचे अतोनात हाल झाले आणि दुसरीकडे कंपनीची तिजोरी मात्र भरतच राहिली. सोप्या भाषेत सांगायचं तर अधिकार कंपनीचे, जबाबदारी नवाबाची आणि या सगळ्यात भरडली गेली ती बंगालची सामान्य जनता.
तर अशी होती ही कहाणी. व्यापाराचा मुखवटा घालून आलेल्या एका कंपनीने संपूर्ण भारताला आपलं गुलाम कसं बनवलं त्याची ही सुरुवात होती. ही गोष्ट फक्त बंगालच्या पराभवाची नाहीये, तर इथूनच भारताच्या पारतंत्र्याचा पाया रचला गेला. आणि म्हणूनच हा प्रश्न शेवटी उरतोच की प्लासीच्या मैदानात झालेला तो एक विश्वासघात खरंच भारताचं पुढचं 200 वर्षांचं नशीब ठरून गेला का? यावर विचार करायलाच हवा.